बोला.
रिफायनरी हटवा. अरे कोकण आमच्या हक्काचं, कोकण आमच्या हक्काचं.
नमस्कार, आपण पाहता prabhavshalinews. तर नक्कीच आपण सध्या आझाद मैदान इथे आहोत आणि आपण बघताय की कोकणवासी आज आझाद मैदान इथे पोहोचलेले आहेत. एकंदरीत आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊया, कारण की कोकणवासी सध्या मोठ्या संख्येत आझाद मैदान इथे आलेले आहेत. काय विषय आहे त्यांचा, थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय विषय आपला?
आमचा विषय एवढाच आहे की ही रिफायनरी शासनानं आमच्यावर लादलेली आहे. आम्ही शासनाकडे रोजगार मागितलेला नाही. फक्त शासन असं म्हणतंय की कोकणवासियांना रोजगार मिळावा याच्यासाठी आम्ही हा प्रकल्प आणलाय. शासनाला आमचं म्हणणं आहे की आम्हाला रोजगार हवा आहे, पण हा रोजगार नकोय. विनाशकारी प्रकल्पातून आम्हाला रोजगार नकोय, कारण विनाशकारी प्रकल्प आणून आमच्या कोकणचं वाटोळ आम्हाला करायचं नाहीये. आमच्या इथे काजू होतो, आंबा होतो, कोकम होतो, बरंच काही होतं. त्याच्यावर प्रक्रिया करणारे कारखाने आणून, उद्योगधंदे आणून त्याच्यातून आम्हाला रोजगार द्या. कारण हा जर तुम्ही प्रकल्प आणला तर आम्ही आज मालक नोकर बनणार आहोत. आम्हाला मालकाचं नोकर या कोकणात बनायचं नाहीये, आम्हाला मालकच राहायचंय आणि मालक राहून आम्हाला कोकण वाचवायचंय. आज या कोकणात असलेला निसर्ग, सुंदर निसर्ग आणि कोकणची जलसंपत्ती, वनसंपत्ती याचा जो ऱ्हास होणार आहे, आमच्या देवदेवता आहेत, प्राणी पक्षी आहेत, या सर्वांना वाचवण्यासाठी आम्ही फक्त हा कोकणचा रिफायनरी प्रकल्प रद्द करण्यासाठी आमचं आंदोलन आहे. आजपर्यंत आम्ही आंदोलन केली, पण याच्यानंतर आम्ही आंदोलन न करता हल्लाबोल करणार आहोत आणि रिफायनरी प्रकल्प घालवणार आहोत.
पण एकीकडे सरकार चांगला विचार करतोय, ज्या प्रकारे रोजगार लोकांना भेटेल, जर रिफायनरी तिकडे आली, कंपन्या तिकडे आल्या तर रोजगार भेटेल, मग ह्याच्यात चूक काय?
रोजगार आम्ही बोलतोय, रोजगार चांगला आहे, पण तो रोजगार कुठला आहे जो आमचा नाश करून विनाश करून आमच्या संघट आमची जी निसर्गाचा जो आम्हाला लाभलेला आहे निसर्ग, देवदेवता आमच्याकडे आहेत, त्याचा ऱ्हास करून आम्हाला असं आमचा नोकरीधंदा आम्हाला नको आहे. आम्ही सांगतोय की आमच्याकडे जे नोकरी आमचं जो पिकतंय, जे आमच्याकडे जे उत्पन्न होतं त्याच्यावरती आम्हाला नोकरीधंदा द्या, त्याच्यावरती प्रकल्प करणारे प्रक्रिया करणारे प्रकल्प द्या, त्याच्यातून आम्हाला उत्पन्न द्या. आम्हाला काय लाखो रुपयाची नोकरी नको आहे, आम्हाला जे आम्हाला पोटापुरतं पाहिजे, आम्ही सुशिक्षित आहोत, आमच्या शिक्षणाप्रमाणे आम्हाला नोकरी द्या. पण ते कुठले प्रकल्प, हे विनाशकारी प्रकल्प लादून आम्हाला रोजगार नको आहे.
पण सर्व डिजिटलाइज होत आहे, तर त्या हिशोबाने पुढे पण आपल्याला काळाच्या हिशोबाने जावं लागतं. तर मग हा जो विचार आहे तो कुठेतरी योग्य नाही आहे.
नाही, डिजिटल कर झालंच पाहिजे, डिजिटल झालं पाहिजे, थोडंसं आधुनिक पण झालं पाहिजे माणसाने. पण ते आधुनिक जिथे चांगलं आहे, नंदनवन आहे, तिथे आधुनिकपणा नको आहे आम्हाला. जिथे आमचं पिकतंय ते राहू दे, उत्पन्न चांगलं आहे तिथे उत्पन्न राहू दे, जेणेकरून आम्हाला गाव आमचं बसलं पाहिजे. कारण मुंबईमध्ये बघा आज काय परिस्थिती झाली आहे, उष्णता एवढी वाढलेली आहे, एवढं प प्रमाणात का क- वातावरण बिघडलेलं आहे, पाऊस कधी पण पडतोय, कधी ऊन पडते, आजार पडतोय, हे गावच्या ठिकाणी नाही आहे. ते तसंच राहू द्या आम्हाला लोकांना. आम्हाला आम्हाला नोकरी धंदा पाहिजे, पण ते सगळे बिघडवून नाही पाहिजे. आणि आधुनिकपणा पाहिजे, पण तो मुंबई ठिकाणी किंवा शहरा ठिकाणी करा तुम्ही, आम्ही त्याबद्दल वाद नाही, तिथे आम्ही आडवं येत नाही. पण आमच्या गावच्या ठिकाणी जे आमची सिस्टम तयार आहे त्या सिस्टमला बिघडून नाही पाहिजे.
आता तुम्ही जे बोललात ना की डिजिटल होतंय, कबूल आहे. आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारत देशाला लागणारं पेट्रोल, डिझेल, केमिकल आपण आपल्या देशात उत्पन्न करत आहोत, आपल्याला ते पुरतंय. हे निर्यातासाठी त्यांना हवंय आणि तिकडून ते क- काळं तेल आणायचं, क्रूड क्रूड ऑइल आणायचं, त्याच्यावर इथे प्रक्रिया करायची, इथे प्रदूषण करायचं आणि चांगलं मिळालेलं परदेशात परत पाठवायचं. काय गरज आहे कोकणची राख करायची? आमचं आम्हाला पुरतंय ना. मग लोकांना विकायची जर तुम्हाला तेवढा जर मोठा प्रकल्प आणायचा असेल, या कोकणची राख करायची असेल, आम्हाला कबूल नाही. तुम्हाला वाटेल तिथे घेऊन जा, प्रकल्प कोकणात आम्ही होऊ देणार नाही.
अ, ज्या प्रकारे किती लोक सहमत आहेत ह्या निर्णयाला आणि किती लोकांचा विरोध आहे?
जवळजवळ राजापूर तालुक्यातील बहुसंख्य संघटना, बहुसंख्य या ठिकाणी असलेल्या वाड्या वस्त्यांवरती मंडळं यांचा संपूर्ण या रिफायनरी विरोधी संघटनेला पूर्णपणे पाठिंबा आहे. मधल्या काळामध्ये काही राजकीय पक्ष मंडळीने त्यांना समर्थन दिलं होतं, काही लोकांनी विरोध केला होता. आज मी स्वतः सांगू इच्छितो की कुणबी समाजाची संघाचा आमचा जो कुणबी समाज आहे मोठ्या प्रमाणात, त्यांचे मी स्वतः सेक्रेटरी, आमचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा तालुका संपर्क प्रमुख या नात्याने आमच्या पक्षप्रमुखांनी सुद्धा त्या ठिकाणी विरोधी संघटनेला पाठिंबा दिलेला आहे. आजही राहील, उद्याही राहील. अशी विनाशकारी जे प्रकल्प आहेत या कोकणात येऊ नये. या सरकारने हे कोकण विकायला काढलेलं आहे, त्याला पूर्णपणे आमचा विरोध आहे आणि आम्हाला अनुकरून असं कोकणाला प्रकल्प यावेत एवढंच आमचं म्हणणं आहे.
कोकण म्हणजे सर्वात सुंदर आणि सर्वात छान ठिकाण मानलं जातं, पण ते कुठेतरी अशा कंपन्या रिफायनरी आल्यानंतर कुठेतरी दूषित होईल असं एकंदरीत ह्या कोकणवासियांचं म्हणणं आहे. पण ह्या कोकणमध्ये अशा प्रकारे प्रकल्प नको हा थेट विरोध गेल्या कित्येक वर्षापासून होतोय, पण त्याची अंमलबजावणी कुठेतरी होत नाहीये. काय कारण आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया. फलक हातात घेऊन उभे आहेत. अ, काय कारण आहे, रद्द का होत नाहीये? काय लोक त्यांच्याबरोबर सहमत आहेत का?
सहमत नाही आहेत, लोक सहमत नाही आहेत, परंतु असे काही राजकीय पुढारी ते या लोकाला नको तिकडचे बाहेरचे लोक आणून इथे समर्थक आहेत म्हणून दाखवतात. खोटं तिथे मॉब जमा केला जातोय आणि आज जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के पाच टक्के लोकांचा इकडे तिकडे नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांचा विरोध आहे याला.
मग आता मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी आहे, काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे, आमचं जे कोकण आहे त्या कोकणामध्ये फळबागा, आंबा, फणस, काजू हे सगळ्या फळबागा आहेत. त्याचा प्रकल्प याचे जे प्रक्रिया उद्योग आणा आणि आमचं कोकण जे सुंदर आहे तसंच राहू द्या, त्याला हे करू नका. मुख्यमंत्र्यांना तुम्ही सांगा की हे कोकण जे आमचं सुंदर आहे तसंच राहू द्या.
जर मागण्या पूर्ण नाही झाल्या काय पुढच्या भूमिका काय असेल?
आमची तीव्र आंदोलनाची भूमिका असेल.
नक्की तीव्र आंदोलनाची भूमिका आहे म्हणून आपण पाठीमागे बघू शकता की मोठ्या संख्येत कोकणवरतून आपण बघताय कोकणवासी इथे पोहोचलेले आहेत. ह्या प्रकल्पाला कुठेतरी रद्द करावा ही थेट त्यांची मागणी आहे. मग नक्कीच ह्याकडे आता कशा प्रकारे चर्चा होते, ह्या प्रकल्पाला ह्या हे प्रकल्प रद्द होतोय का आणि जसं कोकण आहे तसंच कोकणवासियांना भेटतं का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागले. तर नक्कीच आपण थेट पाहताय लाईव्ह. तर बातमी आवडली असेल तर शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news. YouTube on करा, लाईव्ह यूट्यूब बघा.